मी कशी
काही क्षणापूर्वी तुम्ही वचन दिला होता.
वचन दिला होता.
किती काही झालं तरी रक्षण करणार आणि
हा?
तुम्ही दिला होता.
दिलेल्या शब्दाला तुम्हीच बदलता, मग आम्ही काय करायचं?
अरे होय रे बाबा,
आमची इच्छा तुम्ही पूर्ण करा, बाकी
दिला होता
मी मी
आम्हाला काही माहित नाही.
का वचन?
मी तुला सांगते, स्त्रीचं दुःख स्त्री जाणू शकते.
मग आता दुःख गेलं कुठं?
आज तुला मारणार नाही.
हा.
आजच्या दिनी तरी असं तुम्ही वागू नका.
आज तुला मी मारू शकत नाही. तुला दिलेला शब्द आज पूर्ण करणार आहे.
करणार ना?
फक्त एक माझी अपकीर्ती करू नका.
नाही करणार नाही.
जशी आतापर्यंत माझ्या बरोबर वागता तशी वाग.
फक्त माझी तुम्हाला एक विनंती आहे,
शब्दाला बाधा येता कामा नये.
कसली?
आता जसा शब्द दिला तसे शब्द मात्र पाळा.
हो हो, आता तुला सांगते बाळ, तुझ्या सौभाग्याचं रक्षण 7 दिवसापर्यंत मी करेन.
हा.
आता तुम्ही इथून कुठेही जाऊ नका.
आणि काय हवंय मला?
पाय धरा, पाय धरा.
माऊली, माऊली, अंजली माते, अशी वेळ आयुष्यात प्रत्येक वेळी येत नाही, त्याला योगायोग यावा लागतो.
हा हा बाळ. हो.
ही सुवर्ण संधी आम्हाला कुणामुळे मिळाली? आमच्या देवामुळे मिळाली.
हा हा.
त्यामुळं तू आमची रक्षण करते आहे, तुझ्या चरणाशी आम्ही नतमस्तक आहोत.
हो हो. पण राजन, तुला एक सांगते, तुला पण सांगते, तुम्ही इथं 7 दिवस राहणार. तुम्ही म्हणाल इथं तुम्हाला पंचपक्वान्न मिळतील, काही मिळणार नाही.
मग का?
कारण हो बस तूही बाई, तुला जेवण हवंय, जेवण इथं मिळणार नाही.
आई मी बसू आता आता
का?
इथं फक्त कंदमुळं मिळतात. फळं तुला कुठली आवडतात?
आई, आई, तुझा तुझा मुलगा काय काय आणतो येताना?
जास्त करून अरे माझ्या मुलाला आणखी केळ्याशिवाय काही मिळतच नाही.
तुझा मुलगा येताना काय काय आणतो?
अरे हल्लीकडे माझा मुलगा केळ केळ घेऊन येतो, केळ.
होय ना?
आणि केळं आणताना किती एकच केळ नाही, भल्ला मोठा केळ्याचा घड घेऊन येतो.
पण आई खरंच सांग, त्यानं ते आणल्यानंतर तुला अगोदर देतो की आपण अगोदर भक्षण करतो?
हा तुम्हाला नाही, त्याला खाऊन काय उरतील ती मला.
होय ना?
होय होय.
मग आम्हाला त्यातला थोडा वाटा मिळाला तरी चालेल.
मग चालतील.
केळी चालतील आम्हाला.
अजून काही नाही?
आणखी काय खाणार तू? पेरू खातेस?
पेरू खाणार.
चालतात.
पेरूची फोड मला खूप आवडते.
आवडते?
आवडते.
हा हा हा.
माऊली, फक्त 7 दिवसापुरताच प्रश्न आहे, नंतर आम्हाला हो.
7 दिवसापर्यंत रक्षण करेन. आता तुम्हाला काही एवढ्यात मिळणार नाही.
7व्या दिवसाचा सूर्य अस्ताला गेला, आम्ही निघालो.
हा मग जा, पृष्ठभागी माझ्या राहण्याचं कर्तव्य करा.
आम्ही आमच्या घरी.
मग आईच
आणि माझ्या पृष्ठभागी राहिल्यानंतर तुमच्या जीवनात कोणतेही संकट येणार नाही. जा जा. 7 दिवसापर्यंत कुणाच्या दृष्टीला पडू नका. जा.
माऊली, माऊली, शब्द लक्षात ठेवा म्हणजे झालं.
होय होय हो. अरे
त्यापेक्षा दुसरा कोणीतरी आम्हीच दाखवलं, आम्हाला विसरा, विसरू नका.
अरे आता तुम्ही माऊली माऊली.